आता मस्त गुलाबजामुन बनवले. मला माहित आहे मनीषाच्या आईले गुलाबजामुन फार आवडतात, म्हणून तर मग मी गुलाबजामुन बनवले आज. आता ताटही वाढले सगळे. आता तर बोलू आले. थांबा. आई, आई स्वयंपाक बनवला ना आई मी? सुलोचना, काही मग इच्छा नाही जेवायची. नाही नाही, आईले आता जरासं चोपड चापड चोपड चापड करावंच लागेल आता. थांब आता गुलाबजामुनही सोबतच नेतो, म्हणजे एवढे सारे गुलाबजामुन पाहिले की मनीषाच्या आईच्या तोंडाले सुटलं पाणी. हम्म मनीषा आयडिया खूप चांगली आहे. नाही नाही, आता जेवण करायसाठी चोपड चापड तर करावंच लागेल. मला माहित आहे मनीषाची आई लवकर पिघलते. सखूबाई चला ना, सुलोचना आवाज देऊन राहिली, स्वयंपाक केला म्हणते. आम्ही जेवलो नाही सकाळपासून, आता तुम्ही आल्या म्हणून मी दोन घास तरी खाईन, नाही तर मी तर पाणी नाही पिली सकाळपासून. नाही नाही शकू ना बाई, पोरीचं असं ऐकून अजिबात इच्छा नाही माझी जेवण करायची. सखूबाई तुम्ही लहान आहे काय, तुम्हाला सगळं समजून सांगा लागते. अरे ते म्हणतात ना निंदकाचे घर असावे शेजारी, असं असतेच सखूबाई. आपण कोणाचं चांगलं केलं तर देव आपलं चांगलंच करते. तुमची पोरगी चांगली आहे, माझ्याही पोरगा चांगला आहे. तुमचे दुश्मन आहेत, माझे बी दुश्मन आहेत. जाऊ द्या ना, दुश्मनीला जळू द्या. नाही शकुनाबाई, बाई मनीषा मला लय नाराज दिसली, लढली माई पोरगी मायापाशी. चांगले लोक नाहीत म्हणे ते. नाही नाही सखूबाई, तुम्हाला जेवण करायला जाऊ देणार नाही मी. दोन घास खा आमच्या घरी, तुमच्या ज्यानं आम्ही खाऊ दोन घास. आणि तुम्हाला सांगतो शंकर काही ना काही करीनच पप्पूचं, घेऊन येईन पप्पूले. पण शांतीले शोभलं नाही असं तुम्हाला सांगतो. भावजाई होय मई, भावाला सांगितलं मी आता जे सांगायचं आहे ते, पण शांतीले मी सांगेन तुम्हाला सांगतो. अहो माही पाहो सखूबाई, पण मै सून किती चांगली आहे. पाय ना पाय ना, मागं पलटून तर पाहा तुम्ही. पण घे मैसून भेदभाव करते काय, तिची आई ना देराणीची आई. पाहिलं सखूबाई, लोक नावं ठेवतात म्हणून म्हणतो लोक नावं ठेवू दे. आज मैसून बदमाश असती तर तुमच्यासाठी गुलाबजामुन बनवले असते काय सखूबाई, सांगा तुम्ही. आणि गुलाबजामुन बी पाहताना किती मोठे बनवले. जाऊ द्या ना आई, दोन्ही आई आता तुम्ही माय, हे my my होय सकू माय. घरी बी घेऊन जा जा, बाबासाठी, तुमच्यासाठी, मनीषासाठी, सगळ्यासाठी गुलाबजामुन बनवले मी. एवढी चांगली सून माई, सगळ्या घराचं रक्षण करते आणि सगळ्या घरातल्या लोकांचा सांभाळ करते. सुलोचना, त्यापासून अपेक्षा नव्हती मनीषाच्या आईसाठी तू एवढं मोठं करशील म्हणून. आणि पाय तुला सगळं जण नावं ठेवून राहिले. आई सगळे नावं ठेवू द्या, फक्त मनीषा, मनीषाची आई, मनीषाच्या घरचे नाही नावं ठेवले म्हणजे बस, काही मला कोणाचं करावं लागत नाही. चला बरं जेवण करायला चला बरं, ताट वाढले मी. नाही ना सुलोचना, मनीषा वाट पाहिन घरी. तिने म्हटलं मी आलीच, तिने सांगितलं नाही मी कुठे चालली म्हणून.
विहीनबाई, तुमची पोरगी असते तर तुम्ही जेवण नसतं केलं काय? हिच्या जागेवर मनीषा असती तर, सविता असती तर. नाही ना शकुनाबाई, तसं नाही ना. पहा बरं, तुमचं तरी मन लागते काय? तुमचा पोरगा आज जेलात गेला, मै पोरगी माझ्या घरी लवून राहिली आणि मी गुलाबजामुन खात बसू काय? अरे आई, तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ. पप्पूले मी एका मिनिटात सोडून आणतो. एक वकील माझ्या ओळखीचा आहे, काही काळजी नका करू तुम्ही. सुलोचना, खरंच काय? मग तू आतापर्यंत सांगितलंय नाही तू? आई, सगळा दिमाग माझ्या गुलाबजामुन करण्यात गेला ना, म्हणून. चला तुम्ही जेवण करा बरं आणि पप्पूला सोडून आणू. चला तुम्ही. फोन घ्या सखूबाई, मै सून किती हुशार आहे. चला, तिचा तरी मान ठेवते मी, दोन घास खाऊन घ्या. शकुनाबाई, आता तुम्ही म्हणता तर येतो मी, चला. मनीषा वाट पाहिन ना, आई कुठे गेली कुठे नाही. पाय बरं, तिच्या घरी गुलाबजामुन केले, मी जेवण करतो आणि मनीषा माझ्या घरी लढून राहिली. जमलं, आयडिया सक्सेस. अहो माई बाई, कायले बनवलं हो माई बाई सुलोचना एवढं मोठं, कायले कष्ट केले होते. पण घ्या, पण घ्या आई, मी शांता मामीसाठी बी ताट वाढलं होतं एक. तुम्ही दोघे जणी आणि शांता मामी आणि मी, सविता ताई तर सविता ताई म्हटलं म्हणून चार ताटं केले. माया मनांनी कोणाच्याच बद्दल भेदभाव नाही. शांता मामीला तर मी एवढं चांगलं पाहतो, पण शांता मामीने मला ओळखलंच नाही. जाऊ दे सुलोचना, आपल्या सखूबाईने ओळखलं ना, काही करावं लागत नाही कोणाचं. बसा बसा, गुलाबजामुन आणतो मी अजून. बसा आई, दोघी जणी आया बसा, एक my my एक मै सासू, बसा. मैत्रिणीला फोन करतो, माझ्या मैत्रिणीचा नवरा वकील आहे ना, तो कधी कामात पडीन, त्याचा बी फायदा घेऊन घ्या.
सविता आली का? सविता घरी? अ सविता आली नाही का सविता घरी?
कोण?
मीच आहे व शांताबाई. गुड्डी आली का ती सासू घरी?
शांता काकू, माझी सासू घरी नाही आली काही? किती वेळची जायला आहे, अजून पत्ता नाही. कोण कुठे गेलते तुम्ही?
नाही नाही, ती सासू आलती ना माझ्या नानाच्या घरी, तर तू चालली आली म्हणून म्हटलं आली काय घरी, काम होतं जरा.
माझ्या सासूला अजून लागली असेल शांता काकू ठेसणं. माझ्या सासूला कमी स्टेशन लागतात काय? गेली असेल अजून कोणाच्या घरी. आता माझ्या सासूला माहिती आहे ना, घरी आहे सून करायसाठी कोणता नीट आहे माझ्या सासूले.
बरं गुड्डी, येतो मी.
शांता काकू थांबा थांबा.
काय झालं गुड्डी?
मी म्हणत होती सविता ताईचं बरोबर चालू आहे ना
कॉलेज काय गुड्डी? कोण तुला भेटायला येतो म्हणे ना सविता, आली नाही का मग?
नाही नाही, आलीच नाही. जाऊ द्या, तिला लेकरं सांभाळणं, कॉलेज करणं, मीच येईन एखाद्या दिवशी तुमच्या घरी.
तसं कर गुड्डी मग, चल मला वेळ होते, येतो मी.
चल, माहिती ड्युटीहून मार्केटला जाते मी, पाहतो ना काही ना काही करतोच.
पाय बरं बाई, किती खराब बायका असतात. त्याला समजतही नाही की दोघांचा संसार खराब होईन की काय होईन. या राणीसारखी सांग आता माझ्या आई बाबाचं नशीब किती खराब. तो जवळ तसा, हा जवळ असा. एक काम करतो मी आता, आई घरी आले आईले सांगतो, लेकराला पाहतो मी, मी येतो मैत्रिणीच्या घरून असं म्हणतो आणि जातो राणीच्या घरी. राणीचं काय चाललं काय नाही असं निगेटिव्ह काही दाखवत नाही, सगळं दाखवतो पॉझिटिव्ह. बरं काय म्हणते काय नाही, लावतोच मी हिंमत आज. नाही नवरा सांगत ना काही, राणीपासून घेतो मनातून काढून. काय करतं मनीषाचं तरी आता लग्न झालं, मला तर दोन दोन लेकरात. नाही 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 नाही, राणीच्याच घरी जातो आज. नाही पण मनीषानं केलं तर लय चांगलं केलं. घरी गेल्यावर तिच्या आईला सांगितलं, बाबा तर घरीच नसतात. फार चांगलं केलं. आणि मला अंदाज आहे सखूबाई आता संबंध तोडूनच टाकीन.
शांताबाई आजकाल लय बिजी असतं बाई तू. किती द्या म्हणतो तुझ्या घरी येतो येतो, पण कोणी ना कोणी सांगते शांती इकडे गेली, शांताबाई इकडे गेली. त्याच्यापेक्षा बाई शांताबाईच्या घरी जाणंच सोडून दिलं.
नाही नाही तसं नाही ना सोन्याची माय, कामच असे निघतात की अर्जंटचे. हा बाय आता त्यासंग बोलतो म्हणतो, पण घरी बी जाणं अर्जंट आहे, सून वाटताय तशी.
जाय जाय शांताबाई, मी चिने एखाद्या दिवशी. बिचारी शांताबाई सगळ्याच्या कामात पडते.
सोन्याची माय, सोन्याची माय व इकडे बरं.
काय हो शांताबाई?
तुला सविता दिसली काय? तू आली तिकडून तर?
हा शांताबाई, सुषमाबाईच्या घरी चालली होती मी. बोललीस दिसली काय ले मले? म्हणे काम आहे म्हणे बाई, सुषमाच्या घरी चालली असं म्हटलं मले.
बरं बरं ठीक आहे, जा आता कुठं चालली तर. तेच तर म्हणून राहिली, सविता डायरेक्ट घरी कशी येईन? तिच्या पोटांनी गोष्ट खदबद खदबद शिजून राहिली असेल ना, दहा लोकांना सांगितल्याशिवाय तिचं पोटही नाही भरत. गेली असेल सुषमाच्या घरी सांगेली, असं झालं बाई, तसं झालं बाई, तसं झालं बाई.
सविता काकू, मस्त तयारी केली तुम्ही तर.
हो पिंकी बेटा, मस्त तयारी केली, जमली ना?
हो काकू, मस्त दिसून राहिला तुम्ही आज. अशी कोण तयारी करत नाही तुम्ही रोज रोज? माझ्या आईले म्हणतो मी मस्त तयारी करत जा, पण आई म्हणते मला कामाला जा लागते, साड्या खराब होतात, अशीच म्हणते माझी आई.
हो पिंकी बेटा, तोही बरोबर आहे. आजकाल तयारी करणं, नवे नवे कपडे घालणं, स्टँडर्ड राहणं, नशेना खायले घरी काही, तसाच जमाना निघाला. पण काय म्हणत होती पिंकी?
काकू काकू माझी आई आई आली काय तुमच्या घरी?
नाही, तुझी आई आली नाही का आमच्या घरी? पुष्पा काकूची माहिती भेटे नाही किती दिवसापासून.
बरं काकू ठीक आहे मग, मी पाहतो दुसऱ्या काकूच्या घरी आहे का आई. किती वेळची गेली? मी आली ट्युशन वरून आणि वाट पाहून राहिली आईची.
पिंकी
काय झालं काय झालं काकू?
मस्त शिकवते का मग बबली मॅडम?
हो काकू खूप चांगलं शिकवते. आता तर मला मार्क बी चांगले भेटून राहिले ट्युशन आली तेव्हापासून. तुमची येतात ना ओवी वजस, काहीच मस्त्या करत नाहीत, मस्त बसतात.
बरं बरं ठीक आहे मग. चल आता आई येऊ की नाही येऊ, जातो मी. चल ना माय, मैसून वाट पाहिन ना. आई गेल्या तर गेल्याच म्हणीन, बिचारी कॉलेजमधून आली असेल, लेकरं स्वयंपाक पाणी. चल आता गेली की पटपट पटपट कामं करतो सगळे. अरे हे तर पिंकी होय. पिंकी थांब थांब.
काकू मी आईला पाहायला आली होती ना, सविता काकून सांगितलं आमच्या घरी आली नाही म्हणून.
बरं बरं ठीक आहे मग. पिंकीला विचारत होती अभ्यास कसा चालू आहे. जाऊ दे. सविता कुठे चालली सविता? आई मी तुमचीच आठवण राहिली, तुम्हाला सांगत नव्हती आता पण सांगतो. तुमच्यापासून काय लपू मी. मी चालली राणीच्या घरी. सविता काय केलं आता राणीनं? अजून काही केलं वाटते? उचापती धंदे राजानंद राणीनं. नाही आई, आता मला माहित नाही काय केलं तर, पण तरी मनीषाचं पाहून मलाच गमून नाही राहिलं. तशीच येतो चक्कर मारून मी. सविता पाहिजे बरं, परत वातावरण चांगलं नाही आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ आई, मी पाहतो बरोबर. पहिल्यासारखी सविता नाही राहिली मी आता, लय बदलली आई. ठीक आहे सविता जाय. बाईच्या जातीनं जरा हुशारच राहायला पाहिजे, नवरे असे चॅप्टर असले की. अहो माय बाई, तेव्हा माझ्या धक्कने जुळला होता राणीच्या घरी जातो म्हणे तर. म्हटलं माय बाई अजून काय झालं, तिकडलं वाटपत नाही तर इकडलं उसळलं. नाही बाप्पा काही सांगता नाही येत. चल आता ओवी ओजसले पाहतो ना, जर राहिलाच धंदा असेल तो करून घेतो पटकनी. चल आता धावत धावत जातो आणि शांतीला सांगून देतो. शंकरनं सांगितलं शांता मामीला घेऊन ये म्हणून पोलीस स्टेशनमध्ये.
शांताराम काय झालं रे?
काही नाही सखाराम भाऊ, काम होतं जरा.
शांताराम मला माहिती आहे म्हणा कोणतं काम होतं तुला तर. भाषासाठी तू प्रयत्न करू राहिला असेल जेलातून सोडायचे.
शांती शांती, काय झाली हो? दम शाकून राहिले, घराने धावता काय? शांती, तुले बोलावलं शांती. शंकरनं पप्पूले तसं सोडत नाहीत. ते रिपोर्ट दिला का नाही तुला या लागते शांती, तुझ्याशिवाय पप्पूले सोडत नाहीत. शांती, मी तुले म्हणून राहिलो. शांती आली काय तू? मोठे मले शांती शांती करून राहिली, तुमच्या मागं फिरणारी शांती नाही राहिली म्हणा आता. शांती, चिंतेची बाबा कायची होय? शांती शांती शांती, काय झालं तुम्हाला? शांतीच्या नावात जप करून राहिले. सांगा काय म्हणतात आता. मागा मागा याचं काम नाही, शांती शांती करत सांगून दे एकदा. शांती, तू जास्त भावात नको चोळू, तुला सांगून राहिलो मी. चल तू पोलीस स्टेशनले, तू घेतल्याशिवाय पप्पूले सोडत नाहीत. तुले जाऊन पहिले केस मागा घ्यायला लागते, त्या वक्ती ते पोलीस पप्पूले सोडतील. चिंतेजी बाबा, हे तर कोणाला समजते? ज्यांना जेलात टाकलं तो असल्याशिवाय दुसऱ्याला सोडते काय? सांगा अजून काय म्हणता. तुला शांती काहीच फरक नाही काय? चल ना माझ्यासोबत मग तू, तुला आरती घ्या लागते काय? आरती शांताबाई करून चल लवकर. म्हणजे काय तुम्ही मला पोलीस स्टेशनला न्यायसाठी शांती शांती चालू आहे का तुमचं? शांती, घाल लवकर चप्पल आणि चल लवकर माझ्यासोबत, तो ते शंकर थांबेल आहे. चिंत्याजी बाबा लक्षात ठेवा तुम्ही, इकडला सूर्य इकून उगायला तरी मी मागं घेणार नाही केस, समजलं? आणि आता मला म्हणायचं नाही. शांती, तुम्हाला सांगितलं ना आता शांती शांती करायचं नाही म्हणून. तुम्हाला त्याचं वाटून राहिलं मागं घे म्हणून, आणि तुमच्या बायकोले पाळलं, हातपाय मोडला नाही म्हणून बरं झालं, त्याचं तुम्हाला काहीच पाणी नाही. मुलशाक पोट्यानं एवढ्या मोठ्या बैले लुटून दिलं होतं. हम्म अंगावर हात घातला ना त्यानं माया. बोलले का तुम्ही शब्द तरी? सांगा ना तुम्ही, बोलले का शब्द तरी? शांती, तू पहिले पोलीस स्टेशनला चल, बाकीचं मग बोलू आपण, लवकर चल तू.
माय बी,
हा माणूस काय बरं आहे का हो? काही कानानं चावून राहिले का तुमचे? नाही म्हटलं एकदाच तर आता अजिबात ना मागा यायचं नाही. नाही नाही, आता तर शांतीने चांगलं येणं घ्या लागेल, तशी मानत नाही शांती आता. आणि थांब शांती तू.
तेव्हा जीव थकला माय, अंग टाकतो बाई जरा बरं. शांती, तुला ऐकून येऊन राहिलं काय? जाऊ दे, डोळे लावून घेतो. शांती, तू मस्त झोपली नाही, आम्ही इकडे चिंतेत पडलो. तिकडे माई बहीण परेशान, माय भाषे परेशान, आणि तू इकडे सट पसरली. मग काय करू मी, सांगा ना काय करू? लक्षात ठेव शांती, आम्ही सगळं भीम झालो. तुले मी सरकारने म्हणून राहिलो, तुले न्यायालय आलो मी पोलीस स्टेशनले, चल तू केस मागं घ्यासाठी. तू सांग पहिले एक हाव या नाही, मग माया निर्णय तुला सांगून देतो. अहो माई बाई, सांगा ना चिंतेचे बाबा, कोणता निर्णय आहे तुमचा, दे सांगून दे. शांती, तू लक्षात ठेव, या कानान आहे की त्या कानान आहे. तू जर पोलीस स्टेशनमध्ये चलशील आणि केस मागं घेशील तर खैर आहे शांती तुझी, नाही तर मले उद्याच तुझ्यापासून घटस्फोट पाहिजे आणि तो बी कोर्टानं. अहो माई बाई, तुम्हाला माझ्यापासून घटस्फोट पाहिजे? चला ना आताच देतो मी. नाही शांती, उद्या मला कोणत्याही हालतीन त्यापासून घटस्फोट पाहिजे. तू कोण मी कोण, आटपला विषय. उद्यापासून तू माझ्या घरात दिसली नाही पाहिजे. अहो माई बाई, चोर तर चोर आणि शिरजोर. बरं बरं मंडळी, सगळ्यात पहिले आज पंधरा ऑगस्ट झेंडावंदनाचा दिवस आहे. सगळ्यांना माझ्या बहिणीले भावाले झेंडावंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला मग आता आपण झेंडा पण फडकायला जाऊ. आपल्याला खूप जणांचे कमेंट आले, आपण नावं घेऊ. सुजाता नितीन गवई, यशस्वी भोजने, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. योगिता गोडे, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सुवर्णा मोटे, गौरवी बिंड वर्धा, हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. आणि नीता बिंड ही आजी आहे, हिच्याकडून सुद्धा. मनोज बोबडे परतवाडा. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.